हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आईने इडली केली होती आणि आता नाश्ता केला आणि आता आंघोळ करते, देवपूजा करून घेते. आई बाहेर गेलेली आहे. तर हे घरातली सर्व कामं करून शिवांश झोपलेला आहे आणि हे काम झाल्यानंतर मग आम्हाला जायचं आहे काकूकडे, कारण जी हे आहे बाळाची आहे आई, तिच्याकरिता लाडू करायचे आहे. तर डिंकाचे लाडू म्हणजे ड्रायफ्रूटचे लाडू करायचे आहे. तर मग आईला बोलवलेलं आहे, आई करून देणार आहे. मग मी सुद्धा आणि आई आम्ही दोघीच जाणार आहोत. तर आजच्या दिवसामध्ये काय काय होईल तर ते तुमच्यासोबत मी शेअर करतेच. तर स्टे ट्यून. आलेली आहे. तर तू येणार आहे का गं तिकडे? काकूकडे येणार आहे ना? हां, ही पण येणार आहे आमच्यासोबत आणि आई, मी ही आणि आमचे दोन बाळ असे आम्ही जाणार आहोत. आणि मग जे म्हणजे होणार आहे आज म्हणजे ते तुमच्यासोबत मी शेअर.
गाडी हा कशी जाते, कशी जाते, कशी चालते गाडी?
गाडी कशी जाते?
काकाची मुलगी येणार होती सोबत, पण तिच्या बाळाला बरं नव्हतं, त्यामुळे मग तिने येणं कॅन्सल केलं.
गाडी.
काकूच्या घराच्या समोरच ना रेल्वेची पटरी आहे आणि तिथून 15-15 20-20 मिनिटांनी ट्रेन जात असतात. तर आम्ही ॲटोमध्ये जात होतो आणि आम्हाला पटरी लागली, तर ट्रेन याला दिसली, त्याच्यामुळे हा त्याच्या आवाजाने ट्रेनचा आवाज वगैरेला खूप आवडतो आणि ट्रेनही त्याने म्हणजे अशी दुरून पहिल्याच वेळेस पाहिलेली आहे, पण त्याला आता ओळख मात्र झाली, कारण याच्या अगोदर पण आम्ही 2-3 वेळा काकूकडे गेलो होतो, तेव्हा तो ट्रेन पाहत होता, त्याला मजा वाटत होती. आलं आता काकूचं घर आणि आम्ही ॲटोतून उतरत होतो.
बघ गाडी थांबलेली आहे का गाडी? आ? हो हो,
आणि हे बघा समोरच ट्रेन उभी आहे आणि ट्रेन पाहून त्याला वर जायची पण इच्छा होत नव्हती, खालीच बसून त्याला ट्रेन पाहायची होती.
चल जाऊ.
पण आम्ही मग गेलो आणि छोटं बाळ असल्यामुळे मग खालीच पाय वगैरे धुवून यावं लागते. काकू आणि आत्या आहेत वर आणि
गाडी पाहते ना तू?
छोटं बाळ घरामध्ये असलं की पाय धुतल्याशिवाय म्हणजे जाता येत नाही. मग खालीच नळ आहे, तिथे पाय धुवून घेतले आणि मग वर गेलो.
गाडीचा आवाज येते का? गाडीचा, ट्रेनचा इथून आत्या जवळून पहा. हा.
उसवलेले आहे थोडेसे. राहू दे म्हणे की म्हणे.
मामीची साडी ते राहिली घरी.
कुठे?
आणि इथे आम्ही मामासोबत आमची मस्ती चालू होती. त्यानंतर आत्यासोबत डान्स चालू होता. डान्स करायला तर आम्हाला खूप जास्त आवडते आणि आत्या पण खूप फनी आहे, त्याच्यामुळे आत्यासोबत चांगला तो आत्याची आणि त्याची चांगली गट्टी जमली होती आणि मस्त दोघंजणं डान्स करत होते.
काय करते बाळा? ए बाबू.
कसं बघते.
तिरपी नजर करून, तिरपी नजर.
इकडे आवाज आला.
<laughs> बाबू, ए सोनू,
का मा का?
काय करते? बाई घे म्हणते ग. घ्यायचंय तुला बाबू? ऐकू येते का तुला? ऐकू येते? ए बेबो, ऐकू येते तुला? बर बर बर. भूक आहेत बाळाच्या आजी आणि माझ्या काकू बाळासाठी लंगोट शिवत आहेत. आणि बाहेरचे जे म्हणजे आपण जे विकत आणतो ना, तर ते खूप छोटे होतात लहान मुलांना, त्याच्यामुळे हे असे शिवून
फार सुंदर क्वालिटीचं शिवत आहे.
विकावं लागतं. कापड आहे, कशाचा कापड आहे काकू हा? याचा आहे, चादरचा आणि हा बेडशीटचा.
चादर, बेडशीटचा.
आणि हे असं याला म्हणजे हे करायला हे केलेलं आहे, शिवलेलं आहे थोडंसं समोर. आणि छान असे मोठे धाटे लंगोट आहे आणि बाळाला छान comfortable पण असतात. त्याच्यामुळे बाहेरचे खूप छोटे आपण जे ऑनलाईन वगैरे मागवतो किंवा जे विकत घेतो ना, ते बाळाला छोटे पडतात, पण हे खूप छान असतात. तर अशा प्रकारे काकू शिवत आहे इथे. आणि मग छान लापसी केली होती काकूकडे, तर मग लापसी खाऊन घेतली सर्वांनी. म्हणजे ही गव्हाची सुजी म्हणतात त्याला. आणि मग घरी परत आलो आम्ही आमचं काम झाल्यानंतर. आणि मग मला माझे काही ब्लाऊज होते आणि काही साड्या होत्या ज्या फॉल पिकोला टाकायच्या होत्या आणि ब्लाऊज शिवायला द्यायचे होते, तर तेच मी वेगळे काढले होते. आणि म्हणजे जे जे मला टाकायचं होतं फॉल पिकोसाठी आणि ब्लाऊज शिवण्यासाठी, तर ते वेगळं काढून ठेवलं होतं.
आणि ही एक साडी होती, हिला फॉल पिको करायचं होतं.
आणि ही अशा प्रकारची साडी होती, ही आईनेच घेतलेली आहे मला दिवाळीसाठी, तर हिचं पण ब्लाऊज टाकायचं होतं.
तर अशा प्रकारे ही पार्टीवेअर साडी आहे. दिसायला अशी साधी दिसेल, पण नेसल्यानंतर ना एवढी सुंदर दिसते ही. आणि याच्यावरचे पॅच आहे सिल्वर कलरचे. या साडीला सुद्धा पिको करायचं होतं. मग हे जे आहे तर हे मी सर्व काढून ठेवलं होतं, ज्या साड्यांना पिको फॉल वगैरे करायचं आहे, जे ब्लाऊज शिवायचे आहे, तर ते काढून ठेवले आणि ते आता शिवायला टाकायचं होतं.
आणि छान अशी किनार सुद्धा आहे इथं बघा, सिल्वर कलरमध्येच आहे. ही किनार आहे आणि हे पॅच आहेत. दिसायला अशी सिम्पलच दिसते, पण नेसल्यानंतर मात्र खूप छान दिसते.
आणि मग तिथे लाडू बनवताना मी काही शूट नाही केलं, कारण मोबाईलची चार्जिंगसुद्धा संपली होती माझ्या आणि शिवांशला कटिंग करायला मी घेऊन गेली होती त्यावेळेस, त्यामुळे मग ते शूट करायचे राहून गेलं. मग ते तुम्हाला यामध्ये दिसणार नाही.
आणि इथे पहा.
आम्हाला छत्री माहिती नाही कुठून मिळाली आणि त्याने ती घेतली, उघडली आणि अर्धी उघडली होती आणि उघडल्या जात नव्हती अर्धी, तर मग उघडून मागितली मला. आणि बघा कसं झोपलं त्या छत्रीमध्ये. आणि त्याला विचारलं का बरं तू असं करत आहे, तर काहीही बोलायला तयार नाही आणि मस्त छान झोपला त्याच्यामध्ये. आणि इकडे मामा त्याची मजा घेत होता. तर उठ म्हटलं तर उठायलाही तयार नव्हता. शेवटी मग जबरदस्ती उठवलं, कारण मग त्याची काडी वगैरे म्हटलं डोळ्यात वगैरे जाऊ शकते, त्यामुळे मग त्याला जबरदस्ती उठवलं. रडला तरी रडू दे म्हटलं, कारण ते काड्या वगैरे त्याच्या निघालेल्या होत्या छत्रीच्या, त्यामुळे. आणि मग नंतर मग आम्ही इथे आई मेहंदी लावत होती, तर आईला मेहंदीसुद्धा आम्ही लावून देत होतो. आम्हाला कोणी काही करायला लागलं का मग ते करावंच लागते.
लाव. हा, शाबाश.
आणि स्वतः पण लावणं चालू होती बघा. आणि ही वेळ होती संध्याकाळची, तर मनीमाऊ आली होती संध्याकाळी. म्हणजे ही रोजच येते, माझ्या भावाने तिला रोज दूध देतो, त्याच्यामुळे मग ती येत असते. आणि हा जो पसारा आहे तो शिवांशने करून ठेवलेला आहे खाली, तर प्लीज त्याकडे इग्नोर करा, कारण आता तुम्हाला तर माहिती आहे बाळ असलं म्हटल्यावर पसारे हे राहतातच. तर मग आईने तिला दूध दिलं, भूक लागली होती खूप तिला, म्याव म्याव करत होती जोरजोरामध्ये, आणि आता दूध पित आहे. आणि मग इथे बाबा आल्यानंतर सुद्धा आम्हाला बाबासोबत मस्ती करायची असते. तर अशी म्हणजे हा सांगत होता बाबांना का असं करा आणि मला खेळवा, आणि मग असंच करायला लावत होता तो, नाहीतर मग रडत होता. तर मग बाबांनी मस्ती केली थोडीशी त्याच्यासोबत. तर असा होता आजचा व्लॉग. आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा.